नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे लाल कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली एक लाख सात हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला चार हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार तीनशे सत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार सातशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे तीस, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार नऊशे रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे बारा, जास्तीत जास्त तेवीसशे पंचवीस, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली तेरा हजार तीनशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली सोळा हजार चारशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अठराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार आठशे, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे पंधरा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला तेवीसशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार सहाशे, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे दहा हजार पाचशे शहात्तर क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चार हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.